चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. हे बघा, मटण बोकडाचं मस्तपैकी 3 शिट्ट्या करून घेतले, झालेलं आहे. आता आपण फोडणी टाकत आहोत. त्यासाठी घेतले एक कांदा, टमाटा, अद्रक लसूण, पुदिना आणि कोथिंबीर. आपण खोबरं वगैरे नाही टाकणार आहोत, बिगर खोबऱ्याचंच करणार आहोत. आता हे मी वाटून घेणार आहे. पाणी गरम व्हायला ठेवले मी. आता हे पाणी काढून घेते. हे बघा, ह्यात टाकते मी 1 चम्मच ज्वारीचं पीठ. आता हे छानसं लालसर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, छानसं लालसर भाजून झाले. आता हे काढून घेणार आहे. आता टाकत आहोत तेल आपण. 4 ते 5 पळ्या तेल टाकून आपण टाकत आहोत मसाला. हे बघा, छानसं तेल सुटलं, मसाला भाजून. आता टाकत आहोत आपण मसाला, घरचा मसाला, काळा मसाला 2.5 चम्मच, कांदा लसूण मसाला 1 चम्मच, मटन मसाला ते पण 1.5 चम्मच, धना पावडर 1 चम्मच, हिंग, हे बघा, तेल सुटले, मसाला भाजून झालेला आहे आपला. आता टाकत आहोत आपण आणि हे पीठ आपण भाजून घेतलेलं. आता पाणी टाकत आहोत. हे बघा, आपली भाजी 10 मिनटात रेडी होईल. कडा बघा किती छान आले. आता आपण ज्वारीच्या भाकरी करत आहोत. ह्यासाठी खोबरं वगैरे न टाकता सुद्धा घट्टसर भाजी होते. हे बघा, भाजी झाली रेडी. ज्वारीची भाकर, कांदा, लिंबू. हे बघा, अशा पद्धतीने आपलं ताट रेडी झालेलं आहे. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.